पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावर भट पेट्रोल पंपाजवळ एसटीने दुचाकीला धडक दिल्याने एसटी जळून खाक झाली. पुण्याहून सातारकडे जाणारा दुचाकी स्वारच्या पुढे चाललेल्या कारने अचानक ब्रेक दाबल्याने पाठीमागून ओव्हरटेक करत येणारी एसटी बस क्रमांक एम एच चाळीस एक यू त्रेसष्ट झिरो तीन ने जोरदार धडक दिल्याने मोटारसायकलचा मोठा स्फोट झाला. त्यामुळे एसटीनेही पेट घेतला. मोटारसायकल स्वार जागीच जळून खाक झाला व त्याचा जागीच मृत्यू झाला. मोटारसायकल स्वाराची रात्री उशिरापर्यंत ओळख पटली नव्हती. गाडीच्या नंबर प्लेटवरून त्याची ओळख पटली, त्यामुळे त्याचे नाव समजले असून स्वप्नील शरद दुबल, वय वर्ष चोवीस, राहणार कोडोली, निळेश्वर, तालुका कराड असे मृत व्यक्तीचे नाव आहे. एस टीमधील प्रवाशांचे साहित्य जळून खाक झाले असून स्थानिक नागरिकांच्या मदतीने एस टीतील प्रवाशांना वाचवण्यात यश आले. भुईंज पोलीस स्टेशनच्या मदतीने किसनवीर कारखान्याचा व वाई नगरपालिकेचे बंब बोलवण्यात आले. त्यामुळे आग विझवण्यात यश आले. सुमारे दोन ते तीन तास वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. आजूबाजूला नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.